माझ्या गुरुला वडे लागतात हो. देता ना वडे? खोटं बोलू नकोस, खरं सांग, तुला खाल्ले नाही हो आई? खरं सांगतो, माझ्या गुरुची शपथ घेऊन सांगतो, मी वडे नाही खाल्ले हो. माझ्या गुरुला वडे लागतात हो, द्या ना वडे, द्या ना आई, द्या ना, द्या ना आई, वडे द्या. खोटं बोलू नकोस, खोटं बोलतोस, तुझ्या गुरुला वडे लागतात. देते तुला वडे, देते मी, देते तुला वडे. काय देशील त्या बदल्यामध्ये? आई आई, वड्याच्या बदल्यामध्ये तुम्ही मागताल ते देईल. देता, देशील ना? देशील ना? हो आई, नक्की देईल. मागा, तुम्हाला काय मागायचंय ते. माझ्या या बाईने मागचा पुढचा विचार केला नाही. या नाथांच्या शक्तीचा तिला अंदाज नव्हता, या नाथांच्या कार्याचा तिला अंदाज नव्हता. आदेश अलख निरंजन. गोरक्षनाथाला ती बाई म्हणते, हे गोरक्षा, जर खरंच तुझी गुरुवर नितांत श्रद्धा असेल, निष्ठा असेल, तर तू गोरख तुझ्या गुरुसाठी काय करू शकतोस? आई, तुम्ही सांगताल ते करेल. तुला वडे देते, मला तुझा डोळा दे. हे शब्द ऐकल्यानंतर गोरक्षनाथाने मागचा पुढचा विचार केला नाही. भस्म घेतला, आपल्या कपाळाला लावला आणि भस्म घेऊन आपल्या कपाळाला लावल्यानंतर गुरुचं स्मरण केलं. हे मच्छिंद्रनाथा, हे दत्तात्रय भगवंता, हे भाऊ भगवान शिवशंकरजी, आज मग या ठिकाणी या बाईला इच्छाच व्यक्त करायची आहे, तर मी माझा स्वतःचा वडा काढून, स्वतःचा डोळा काढून देणार आहे. म्हणून गोरक्षनाथाने आपल्या डोळ्यामध्ये हात घातलेला आहे आणि असा डोळा बाहेर काढलेला आहे. ज्या वेळेस डोळा बाहेर काढलाय, सरस्वती बाई घाबरलेली आहे. घ्या डोळा, घ्या डोळा, घ्या, घ्या डोळा, रक्त भबाळ झालेला डोळा. बाई, बाई घ्या ना. अरे बाबा, काय केलं तू हे? अरे कशाला डोळा काढला? अरे बाबा नको रे असं करू नको, हे डोळा नको. बाईने सांगितलेलं आहे, गोरक्षा जवळ आहे, जवळ.